ताई, मुक्ताईनगरचा जर
ताई, मुक्ताईनगर नगरपालिकेत जर विचार केला आपण तर शिंदेची शिवसेनेविरुद्ध भाजपची लढत होते. या ठिकाणी एकनाथ खडसेंनी एक प्रकारे बाय दिलेला आहे. तर म्हणजे अशी पण टीका होते की तुमचं नातं असल्यामुळे, कुटुंबातला भाग असल्यामुळे तो एक प्रकारे बाय दिलेला आहे. तुम्ही आभार मानाल खडसेंचे की काय?
हे बघा, याच्यापूर्वी सुद्धा आम्ही सेना म्हणजे शिंदे गटाकडे नक्कीच बऱ्याच ठिकाणी युती झालेली आहे आणि याचा प्रस्ताव मी माझ्याकडनं सुद्धा दिलेला होता की भारतीय जनता पार्टीची आधीपासून जर मुक्ताईनगर विधानसभेची जर आपण हिस्ट्री बघितली तर भारतीय जनता पार्टीचा तो बालेकिल्ला राहिलेला आहे. नाथाभाऊ पण तिथे भारतीय जनता पार्टीकडनं बरेच वर्ष आमदार म्हणून निवडून आले होते. मधला काळ ते राष्ट्रवादीत गेले आणि त्याच्यानंतर ती सीट शिंदे गटाच्या ताब्यामध्ये गेली. पण एवढं करून सुद्धा आमची एवढीच मागणी होती की निम्मे निम्मे जागा मिळायला पाहिजे, कारण की भारतीय जनता पार्टीचा आज तिथं बेस आहे, कार्यकर्ते आहे, आज मोठं संघटन तिथे आहे. पण त्या अटी शर्ती काही मंजूर नाही झाल्यामुळे मला भारतीय जनता पार्टीचं सगळं पॅनल उभं करावं लागलं. आणि आम्हाला पण, कारण की आज मी पण भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे, आज खासदार आहे 3 टर्मपासनं, आणि ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक असते, कारण की शेवटी फक्त आमची निवडणूक होऊन गेली म्हणजे सगळं होत नाही, तर कार्यकर्त्यांसाठी आम्हाला पण तेवढंच काम करणं अपेक्षित असतं लोकप्रतिनिधींना. आणि म्हणून मी तो स्वतःहून निर्णय घेतला की यावेळेस मुक्ताईनगर शहरामध्ये मी स्वतःहून भारतीय जनता पार्टीचं सगळं पॅनल उभं करेल, मी ग्राउंडवर सगळं उतरेल आणि आमचे सगळे सदस्य आम्ही निवडून आणायचा पूर्णपणे प्रयत्न करू. नगराध्यक्ष आम्ही प्रयत्न करू, कारण की आज नगराध्यक्षाचा आज माझा उमेदवार आहे किंवा जे उमेदवार आहे त्या सर्वसामान्यमधले आहे. तिथे कुठेही जे लोक घराणेशाहीचा आरोप आमच्यावर लावत होते तर आज कदाचित समोरच्यांकडनं तेच आहे, पण सर्वसामान्य कुटुंबामधलं मी उमेदवार दिलेला आहे की ज्यांचं एक इमेज लोकांमध्ये चांगली आहे. राहिला जो नाथाभाऊंचा जो तुम्ही इथे विषय सांगितला तो त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. आणि असं नाही आहे की जे राष्ट्रवादीमध्ये जे लोक गेलेले होते किंवा सेनेमध्ये जे लोक गेलेले होते ते पूर्वी भारतीय जनता पार्टीचेच लोक होते, काही ते काही सेनेचे आधीपासनं काही लोक नव्हते किंवा राष्ट्रवादीचे लोक नव्हते. आणि आज ते भारतीय जनता पार्टीमध्ये जर त्यांची घरवापसी होत असेल तर एक कार्यकर्ता म्हणून माझी अनेक लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे की कार्यकर्त्यांना न्याय दिला पाहिजे.
काही चंद्रकांत पाटील म्हणतायत की मुक्ताईनगरमधली भाजप ही खरी भाजपा नाही आहे, आम्ही युतीबाबत तडजोड करणार होतो, मात्र अचानक त्यांनी या ठिकाणी निर्णय
खडसे परिवार
असं कोणताही प्रस्ताव त्यांच्याकडनं माझ्याकडे आला नाही.
घेतला.
मी स्वतःहून समोरून प्रस्ताव दिला होता की निम्मे निम्मे जागा आपण करू, कारण की नक्कीच राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. आज शिंदे साहेबांचाही आमच्यासोबत आहे, आदरणीय अजितदादा पण आहे. पण जेव्हा फक्त 2 आणि 3 जागा वाटपची गोष्ट जर मुक्ताईनगरमध्ये आमच्यासाठी भारतीय जनता पार्टीसाठी करत असतील तर योग्य नाही, कारण की भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. आज मला लोकसभेमध्ये जवळपास 50 ते 60 हजाराचं लीड तिथं भेटतं, तर मी कसं कार्यकर्त्यांसाठी कॉम्प्रोमाइज करू शकते, कारण शेवटी ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. तर माझी पण जबाबदारी आहे की कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून तो निर्णय मी घेतलेला आहे.
मुक्ताईनगरमध्ये कायम खडसे परिवारावर घराणेशाहीचा आरोप केला जातो आणि त्याच मुद्द्यावर बोललं जातं. मात्र आता कुठेतरी तुम्ही बघितलं तर चंद्रकांत पाटलांनी देखील ते जे तिकीट आहे त्यांच्या मुलीला दिलेलं आहे.
मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारलं पाहिजे, कारण की तेच आधी म्हणत होते की माझ्या घरातनं कोणी उभं राहणार नाही आणि आज तेच त्यांच्या मुलीला पुढे करता आहे. त्यांच्याकडे पण ते जर म्हणतात तर त्यांची जर चांगली ताकद आहे तर मला असं वाटतं की त्यांना पण एक चांगला सक्षम उमेदवार मिळू शकला असतं की त्यांनी ते उमेदवाराला पुढे केलं पाहिजे होतं, पण त्यांनी तसं न करता त्यांच्या मुलीला उभं केलेलं आहे. आणि मी म्हणजे बघितलं असेल मुक्ताईनगरचं युतीमध्ये काम करायला मी तयार होती, पण जो मागच्या काळामध्ये जो काही फक्त व्यक्तिगत नावाला जो घेऊन टार्गेट केलं गेलं, आमचे मंजूर केले कामं थांबवलं गेले, स्टे केले गेले, हे मला कुठे न पटणार आहे. कारण की शेवटी आज तिथली खासदार म्हणून मी पण आहे, व्यक्तिगत टीका करायची, व्यक्तिगत वाद आहे तर नक्की ते केले पाहिजे, तो वेगळा विषय, पण त्यासाठी जनतेला वेठीस धरणं हे चुकीचं आहे. आज मुक्ताईनगर शहरामध्ये पूर्ण गुंडाराज झालाय. आज आपण बघू शकतो 2 नंबरचे धंदे तेवढे वाढले. आज मुली सुरक्षित नाही आहे, माझ्या मुलीवर स्वतःवर बितलेली आहे. आज जे वॉरंट निघाले लोक त्यांचे कार्यकर्ते आज पूर्ण बाजारात फिरत असतात आणि जेव्हा अशी परिस्थिती येत असेल तर त्या मुक्ताईनगरची नागरिक म्हणून, त्या मुक्ताईची रहिवासी म्हणून, त्या मुक्ताईनगर शहर आज मुक्ताई आज तीर्थक्षेत्र आहे. आपण आई मुक्ताईचे आशीर्वाद घेऊन सगळं कार्य करत असतो आणि त्या मुक्ताईनगर शहरामध्ये जर एवढी दडपशाही सुरू असेल, आज 2 नंबरच्या लोकांना तिथं प्रोत्साहन दिलं असेल, मुलींची छेडछाणी होत असेल, तर एक आई म्हणून, एक तिथली नागरिक म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे की जनतेसाठी मी पुढे आलं पाहिजे आणि मी आलेली आहे.
कोण करता असं वाटतं आपल्याला? कोण करता असं वाटतं?
कोण करतं मी सांगितलं की जे आज समोर आज उमेदवारी करता आहे, आज शिंदे गटाचे आज कार्यकर्ता आपण बघा, पूर्ण दडपशाही तिथे चालू आहे, पूर्ण गुंडागिरी तिथे चालू आहे आणि कुठे ना कुठे आवाज उचलणं ती माझी जबाबदारी आहे, कारण की शहराचा विकास ही माझी सुद्धा जबाबदारी एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आज त्यासाठी पुढे आलेली आहे.
नाही, नाथाभाऊंनी मुक्ताईनगरच्या विकासासाठी माघार घेतली असं वाटतंय का तुम्हाला?
बघा, मी आधीसुद्धा सांगितलं की नाथाभाऊंचा जेव्हा कोणताही राजकीय विषय येतो तेव्हा नाथाभाऊ ते स्वतंत्र आहे त्यांच्या निर्णय घ्यायला, किंवा मी सुद्धा स्वतंत्र आहे ना, त्यांनी माझ्यावर कधी दबाव टाकला किंवा मी त्यांना कधी या संदर्भातलं काही विषय सांगितलेला आहे. आज माझ्याकडे जे लोक येत आहे, आज राष्ट्रवादीमधले पण लोक आलेले जे पूर्वी भाजपचेच लोक होते आणि मला असं वाटतं आज आपण बघतो Maharashtra भरामध्ये सगळीकडे आज सगळ्या पक्षाचे लोक भाजपमध्ये येत आहे आणि जर पूर्वीचे भाजपचे लोक आहेत तर कार्यकर्ता म्हणून मला त्यांना जवळ घेणं माझं कर्तव्य आहे.
काही मुक्ताईनगरची जी लढत आहे, मुक्ताई
नाथाभाऊ पण असं आलं ताई ताई तुम्ही म्हणताय भाजपचे कार्यकर्ते आले पाहिजे, नाथाभाऊ पण परत भाजपमध्ये आले पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला?
बघा, ते आता पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे, त्याबद्दल मी आता काही बोलू शकत नाही, कारण की माझ्यासमोर आज डोळ्यासमोर ही मुक्ताईनगर नगर परिषदचं Election आहे, हे कार्यकर्त्यांचं Election आहे आणि मला कार्यकर्त्यांना न्याय देता आलं पाहिजे ह्या इलेक्शनमध्ये आणि जनतेला, मुक्ताईनगरच्या जनतेला मला सुरक्षित करता आलं पाहिजे. आज नगर परिषदमध्ये आपण बघू शकतो की आज सत्ता नसल्यामुळे, फक्त आमची सत्ता नसल्यामुळे, कारण की तेच मागच्या काळामध्ये विधान नगर परिषद जेव्हा पहिल्यांदा झाली तेव्हा भारतीय जनता पार्टीचेच सगळे लोक तिथे निवडून आले होते, पण जसं मी सांगितलं अर्धे राष्ट्रवादीत गेले, अर्धे सेनेत गेले आणि त्यापासनं तिथे सगळे कामं आमचे थांबवण्यात आले. आज जरी ते किती म्हणत असतील की रक्षाताईंनी 10 लाखाचं काम दाखवा, मी दाखवायला तयार आहे. आज मी पूर्ण पत्रव्यवहार दाखवायला तयार आहे की त्यांनी शिंदे साहेबांना सांगून माझ्या कामांना स्टे दिला गेला होता. माझं एवढंच म्हणणं आहे, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही लढाई करा, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही टार्गेट करा, पण व्यक्तिगत जर नाव घेऊन फक्त एकच नाव तुम्ही घेऊन टार्गेट करत असाल आणि त्यासाठी पूर्ण जनतेला वेठीस धरत असाल तर हे चुकीचं आहे. आणि मी एवढं सांगू शकते की आज मी केंद्रामध्ये मंत्री आहे, राज्यामध्ये आज राज्यात आज आमची सत्ता आहे, केंद्रात आमची सत्ता आहे, तर डेफिनेटली माझी पण जबाबदारी की शहराचा आज विकास झाला पाहिजे, आमच्या माध्यमातून झाला पाहिजे, पण त्याला कोणी थांबवायचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही नाही सहन करू शकत.
ताई, मुक्ताईनगरची जर निवडणूक जर बघितली तुम्ही तर तुम्ही म्हणतायत कार्यकर्त्यांची निवडणूक आहेत, पण अशी एक वेगळी चर्चा ऐकायला भेटते की ही निवडणूक कार्यकर्त्यांची नसून खडसे विरुद्ध चंद्रकांत पाटील ही निवडणूक दिसते.
बघा, जर खडसे विरुद्ध चंद्रकांत पाटील असती तर कदाचित मी आज माझ्या मुलीला पुढे केलं असतं, ती पण 18 वर्षाची झालेली आहे, किंवा कोणाला जवळच्या माणसाला उभं केलं असतं. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यासाठी मी सर्वसामान्य जनतेमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना मी निवडून आणण्यासाठी प्रयत्न करते, सर्वसामान्य जनतेला निवडून आणण्यासाठी. आणि मी आधी मुद्दा तोच मांडला की खडसे विरुद्ध चंद्रकांत पाटील असतील हा व्यक्तिगत वाद आहे, तो आमचं कोर्टातही चालू आहे, त्यासाठी त्यांनी लढावं, मी पण लढे. पण फक्त तुम्हाला खडसेंची ॲलर्जी आहे म्हणून तुम्ही तुमच्या मुलीला पुढे करावं हे तर मला असं वाटतं योग्य नाही आहे. त्यांच्याकडे पण सक्षम उमेदवार होते, त्यांनी सक्षम उमेदवारांना त्यांनी पुढे केलं पाहिजे होतं, कारण की जर आज ते म्हणतात त्यांची ताकद आहे तर शिवसेनेच्या खऱ्या कार्यकर्त्यांना त्यांनी पुढे केलं पाहिजे होतं. सामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक होती, ना की कोणत्या त्यांच्या घरातली निवडणूक होती.
ताई, धनंजय मुंडेंचं एक वक्तव्य आलेलं आहे, त्यांना वाल्मिक कराडांची आठवण येते.
ताई, ताई,
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.